श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडोत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण ज्या विषयावर चिंतन करणार आहोत, जी लीळा श्रवण करणार आहोत, ती लीळा अनेक अर्थाने अनेक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण अशी ही लीळा आहे. आमच्या पंचकृष्णापैकी चौथे कृष्ण अर्थात परमेश्वर अवतार श्री गोविंद प्रभू महाराज यांच्या चरित्रातील ही लीळा आहे. श्री गोविंद प्रभू महाराजांच्या या अवताराच्या अनेक विशेषता आहेत, पण आज आपण जे चिंतन करणार आहोत त्यात या अवताराला सर्व समाज राऊळ माय राऊळ बाप असं का म्हणत होते? जनसामान्य लोकांच्या मनात राऊळ माय राऊळ बाप ही भावना का होती, हे आपल्याला या प्रसंगावरून, या लीळेवरून लक्षात येईल. तसं पाहिले तर खऱ्या अर्थाने या जीवाचे माता पिता हे परमेश्वरच आहे. या देहाचे शरीराचे माता पिता जे जन्मदाते आई वडील असतात, पण या जीवात्म्याचे जे माता पिता हे परमेश्वरच असतात. आणि अनेक ठिकाणी संतांनी या संदर्भात उल्लेख केलेले आहे, जसे की कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू सोयरा कृष्ण माझा, आणि त्वमेव माताच पिता त्वमेव, त्वमेव बंधूच सखा त्वमेव. खऱ्या अर्थाने या जीवासाठी परमेश्वर हे माता पित्याच्या भूमिकेत असतात. आणि ही लीळा, हा प्रसंग ही तसाच आहे. वृद्धपूर प्रांती सावळापूर हे गाव आहे आणि या सावळापुरात एक कुटुंब, एक परिवार आहे. त्या परिवारातील जी सून आहे ती अनाथ होती. तिला आई वडील बहीण भाऊ कोणीच नव्हते. ती लहान असतानाच तिच्या आई वडिलांचा मृत्यू झालेला होता आणि त्यामुळे तिला माहेरचे कोणीही नव्हते. याही पलीकडे जाऊन असं म्हणता येईल की तिला माहेरच नव्हते. आणि विवाहानंतर जो परिवार तिला तिच्या प्रारब्धानुसार, तिच्या ऋणानुबंधानुसार, भाग्यानुसार जो परिवार प्राप्त झाला होता, तो परिवार तिला समजून घेण्यात, सांभाळण्यात कमी पडत होता. तिच्याकडून कळत नकळतपणे जरी चूक झाली तरी सासरची मंडळी तिच्यावर रागवत असत, तिला त्रास देत असत आणि ती अनाथ असल्याचे, तिला कोणी नसल्याचे, तिला माहेर नसल्याची जाणीव तो परिवार सतत बोलण्यातून, संवादातून, भांडणातून तिला ती जाणीव करून देत असत आणि त्यामुळे ती सतत दुःखी राहायची.
ती स्वतःच्या दैवाला, भाग्याला दोष देत असत. मी किती निदैवी आहे, मला सुख या शब्दाचा, आनंद या शब्दाचा मला दूर दूर कधीही संबंध नाही आला. लहानपणीच आई वडील गेले, भाऊ पण नाही, त्यामुळे जन्म झाल्यापासूनच नशिबी वनवास दुःख प्राप्त झाले. बरं, विवाहानंतर दिवस बदलतील, सासू सासरे पती सर्व परिवार मला प्राप्त होईल, माझा हा वनवास दुःखाचा प्रवास संपेल आणि एक नवीन आनंदाची पहाट माझ्या जीवनात उदयास येईल, एक चांगली सुरुवात होईल. मी सर्वांची सेवा करेल, त्यांची काळजी घेईल आणि ते सर्व माझीही काळजी घेतील. अशा पद्धतीने तिने विवाहानंतरचे जे स्वप्न पाहिले होते, पण प्रत्यक्षात विवाहानंतर सर्व उलटेच झाले होते. तिने पाहिलेल्या स्वप्नांचा एका क्षणात चुरडा झाला होता. सर्व अपेक्षा भंग झाल्या होत्या. तिचा सासूरवास मोठ्या प्रमाणात सुरू होता. सासरच्याला वाटत होतं हिला आपल्याशिवाय पर्याय नाही, आपण कितीही त्रास दिला तरी ती कुठे जाणार, तिला कोणी नाही, तिला माहेर सुद्धा नाही. आणि एके दिवशी तर अतिरेकच झाला. तिच्यावर हात उचलण्यात आला, तिला मारहाण करण्यात आली, तिला शिवीगाळ करण्यात आली. तिचा पती तिला म्हणाला, तू निदैवी आहे, तू भाग्यहीन आहे. आता मात्र तिला दुःख असह्य झाले. ती या सर्व जाचाला कंटाळून गेली. तिच्या मनामध्ये भयंकर संताप आला होता. मनातल्या मनात ती विचार करू लागली की मला जर आई वडील नाही, मला भाऊ नाही, मला माहेर नाही, यात माझा काय दोष आहे, यात माझी काय चूक आहे? जे त्या विधात्याने लिहिले आहे तेच होणार आहे. आज मला जर माहेर असते तर हे असं चुकीचं माझ्यासोबत वागले असते का? तिला खूप दुःख वाटत होते. पण आज मात्र तिने ठरवले होते, आज माझ्यावर हात उचलला, आता इथे थांबायचे नाही. आपली जर किंमत नसेल, आपली जर गरज नसेल तर आपण बळच का थांबायचे? आणि ती तिच्या पतीला म्हणते की मी आज निघून जाते, असं म्हणून ती घराच्या बाहेर जाण्यासाठी निघालेली आहे. त्या गडबडीत तो पती तिला म्हणतो, तू निघाली पण तू कुठे जाणार आहे, तुला कोण आहे, तुला तर माहेर सुद्धा नाही, आणि तू निघती अशी वर तोंड करून, जा, तुला जायचं तर जा, मी पण पाहतो तू कुठे जाणार. तीही म्हणती, पहा तुम्ही, मी चालले माहेरला, हे नव्हे माझे माहेर रुद्धपूर. यावर पती म्हणले, तिथे कोण आहे तुझं? यावर ती म्हणते की तिथे राऊळ आहेत आणि राऊळच माझे मायबाप आहेत आणि राऊळच माझे माहेर आहे. बंधूंनो, त्या कालखंडामध्ये आमच्या श्रीप्रभूबाबांची संपूर्ण वराडामध्ये अशी ख्याती होती की ज्याला कोणी नाही, ज्यांच्या कोणावरही अन्याय होत असेल, तो अन्याय कोणताही असो, वर्णव्यवस्थेच्या नावाखाली असो, स्त्री पुरुष या वर्चस्वाचा असो, पारिवारिक कौटुंबिक असो, सासू सुनेचा असो, गावागावातील असो, सर्व प्रकारच्या समस्याचं एकमेव समाधान म्हणजे आमचे श्रीप्रभू बाबा.
आणि याच ख्यातीमुळे ती सावळापूरची सासूरवासिनी स्त्री आपल्या पतीला ठामपणे निश्चयपणे सांगती, माझं माहेर, माझे आई वडील हे राऊळ आहेत. आणि ती रिद्धपूरच्या दिशेनं निघालेली आहे. तिचा पती तिच्या मागे निघालेला आहे. श्री प्रभू बाबांचा उल्लेख, वृद्धपूरचा उल्लेख तिने केला. त्या पतीला वाटलं सत्य काय आहे किंवा तिथे गेल्यावर हिच्यासोबत काय होतं, हिला ते लोक ओळखतात की नाही, हे पाहण्यासाठी तिचा पती सुद्धा तिच्या मागे वृद्धपूरच्या दिशेने निघालेले आहेत. ती दुःख करत होती, तिच्या डोळ्यात अखंड अश्रूचा धारा सुरू होत्या. आता खऱ्या अर्थाने ती परमेश्वर आश्रित झालेली होती. ती मनोमन आमच्या श्री प्रभू बाबांचा धावा करत होती. तिच्या मनातील दुःखाचा जो आवेश आहे तो वाढतच चालला होता. तिला असं वाटत होतं की मी कधी वृद्धपूरला पोहोचते आणि कधी राऊळांच्या गळ्यात पडून मनामध्ये साचलेले सर्व दुःख मोकळं करते. एखादी मुलगी आपल्या आईला कित्येक वर्षांना भेटायला येत असती, याच अवस्थेत ती सावळापूरची लेक वृद्धपूरच्या दिशेनं वेगानं चालत होती. आता इकडे राजमठामध्ये वृद्धपूरला काय चालू होते त्यावेळेस ते आपण पाहू. ही लेक वृद्धपूरच्या दिशेने निघालेली आहे. आमचे श्रीप्रभू बाबा राजमठाच्या समोरच्या भागात त्या रायंगणामध्ये वेडे करत होते आणि वेडे करत असताना श्रीप्रभू बाबा अचानक म्हणतात की अहो मेली जाय, लेकी जावाई येईल म्हणे, न येईल म्हणे, अहो येईलच म्हणे. श्री प्रभू बाबा एवढ्यावरच थांबले नाही. म्हणजे फक्त लेक आणि जावाई येत आहे हे फक्त सांगितले नाही, तिथे उपस्थित असलेले जे भक्तिजन होते त्यामध्ये माहीमभट असतील, कोथळोबास, आबाईसा, अजून मुख्य करून जे सर्व भक्तिजन होते त्यांना उद्देशून प्रभू म्हणतात, लेकी उठावी म्हणे, न्हाणावी म्हणे, चिरचोळी घ्यावी म्हणे, बर्वे जेऊ घालावे म्हणे, जावयासाठी पासवळी घ्यावी म्हणे. म्हणजे लेक आणि जावाई आल्यानंतर त्यांना काय काय करायचे हे सर्वच भगवंताने भक्तिजनाला सांगून ठेवले. आणि हे सर्व हे ऐकून सर्वच भक्तिजनाला आश्चर्य वाटले आणि थोडा हेवाही वाटला की कोण अशी भाग्यवान आणि कन्वेची आहे की स्वतः भगवंत म्हणतात की माझी लेक येणार आहे. आणि लगेच भक्तिजन तयारी सुरू करतात. गरम पाणी आंघोळीसाठी ठेवल्या जाते, लेकीसाठी लुगडं चुळी, जावयासाठी पासवडी म्हणजे धोतर शर्ट आणून ठेवल्या जाते. स्वयंपाकाची उत्तम प्रकारे तयारी सुरू होते. पुरणपोळी मुख्य अनेक पदार्थ बनवल्या जातात आणि तो क्षण येऊन पोहोचतो.
ती राजमठाजवळ येऊन पोहोचती. आमच्या श्री प्रभूबाबाला पाहताच धावतच जाती. तिच्या मनात दुःखाचा जो बांध असतो तो फुटल्या जातो. रडत रडत जाती आणि श्री प्रभू बाबांच्या गळ्यात पडती आणि खूप दुःख करती. ती खूप रडत असती आणि श्री प्रभू बाबा तिचं सांत्वन करत असतात. पाठीमागून जावाई येतात. श्री प्रभू बाबा त्यांना सुद्धा क्षमालिंगन देतात, त्यांची सुद्धा गळाभेट घेतात. ते दोघेही श्री प्रभू बाबांच्या श्रीचरणाला लागतात आणि त्यानंतर श्री प्रभू बाबांनी जी आज्ञा केली होती त्याप्रमाणे लेकीला पाटावर बसून आंघोळ, उठणं, न्हाणे वगैरे वगैरे सुरू होतं. जावयाला पण पाटावर बसून आंघोळ होते. दोघांनाही नवीन वस्त्र प्रदान केल्या जातात. ते नवीन वस्त्र परिधान करतात आणि स्वतः श्री प्रभू बाबाच्या पंक्तीत त्या दोघांना जेवायला बसवतात. श्री प्रभू बाबांच्या सोबत त्यांचे जेवण होते. लेकीला आणि जावयाला आग्रह करू भक्तिजन वाढत असतात. तिच्या डोळ्यातील अश्रू मात्र थांबत नव्हते. पण आता जे अश्रू होते ते आनंद अश्रू होते, दुःख अश्रू नव्हते, दुःखाचे अश्रू ते नव्हते. ती जेवत जेवत विचार करत होती की मी खूप उशीर केला इथे यायला, या अगोदरच मी इथे यायला हवे होते. आजपर्यंत मी स्वतःला निदेवी समजत होते, पण आज माझं मन मला सांगत आहे की अरे तुझ्यासारखी भाग्यवान दुसरं कोणीही नाही. तिची संपूर्ण दुःख निवृत्ती झालेली होती आणि तिच्या पतीने हा सर्व प्रकार पाहिल्यामुळे त्यांच्या ठिकाणी पत्नीविषयी जी अनावडी होती ती आता आवडीमध्ये रूपांतरित झाली होती. त्यांच्या विचारामध्ये, त्यांच्या मनामध्ये तिच्याविषयी अनुकूलता निर्माण झालेली होती. 5 दिवस त्यांना आग्रहाने ठेवून घेतल्या गेले होते. पाचही दिवस त्यांना आमच्या श्रीप्रभूबाबाच्या पंक्तीतच जेवण होत होते. अतिशय आवडीपूर्वक, आदरपूर्वक त्यांना 5 दिवस थांबून घेतले होते. सहाव्या दिवशी तिचा पती माईभट्टांना म्हणतात की आज आम्ही जातो, 5 दिवस झालेले आहेत, आज 6वा दिवस आहे, अनेक कामे रखडले आहेत, घरचे सर्व वाट पाहत असतील, त्यामुळे आज आम्हाला जावे लागेल. माईभट्टी श्रीप्रभू बाबांना आज्ञा विचारतात. श्रीप्रभू बाबाकडून होकारी मिळतो. त्यानंतर लेकीला आणि जावयाला नवीन वस्त्र परिधान केल्या जाते. ते दोघेही श्रीप्रभू बाबांच्या श्रीचरणावर माथा ठेवतात. श्रीप्रभू बाबा त्या दोघांच्या पाठीवरून मायेचा हात फिरवतात, त्या दोघांनाही जवळ घेतात. स्वतः आमचे श्रीप्रभू बाबा काही पावलं त्यांना वाट लावतात. भक्तिजन गावाच्या वेशीपर्यंत वाट लावतात. त्यांचा प्रवास त्यांच्या सावळापुराच्या दिशेनं सुरू होतो. काही वेळेनंतर ते घरी पोहोचतात. घरी पोहोचल्यानंतर घरातील वातावरणात आमूलाग्र बदल होतो. सर्वांच्या बोलण्यात आवडी दिसून येत होती. वागण्यातही सुद्धा असाच प्रकार झालेला होता. सर्वच एकमेकाशी प्रीतीपूर्वक, सौजन्यपूर्वक, आदरपूर्वक वागत होते.
आता तिच्या जीवनात खऱ्या अर्थाने आनंदाची पहाट झालेली होती आणि ती पण परमेश्वर अवतार श्री गोविंदप्रभू महाराजांच्या कृपाप्रसादाने साक्षात ईश्वराने तिचे मातृत्व स्वीकार केले होते. रुद्धपूरचा राजमठ तिच्यासाठी माहेर झाला होता. तेव्हापासून तिला पुढे कधीही सासूरवासाला सामोरे जावे लागले नाही. तिचा प्रपंच, तिचा संसार आनंदात सुरू होता. एके दिवशी तिला श्री प्रभू बाबांची आठवण झाली. खूप दिवस झाले आपण गेलो नाही, भेटायला गेले पाहिजे. आणि ती आपला मनोदय घरातील सर्व परिवारासमोर व्यक्त करते. सर्वांना आनंद होतो, तिला परवानगी मिळते आणि ती जाताना श्री प्रभू बाबासाठी धिरडे, गूळ, तूप असा स्वयंपाक करते आणि सोबत घेते. इकडे श्री प्रभू बाबा राजमठात वेडे करत होते. वेडे करत करत म्हणू लागले की लेक येईल, लेक येईल म्हणे, धिरडे आणील म्हणे, गूळ आणील म्हणे. आरोगणीची वेळ झालेली आहे. तरी पण श्री प्रभू बाबा लेकीची वाट पाहत होते. आबाईसांच्या लक्षात आलं होतं की आता ती येईपर्यंत श्री प्रभू बाबा आरोगणा करणार नाहीत. मग ती काही वेळेनंतर येते, स्वयंपाकाची दुरडी आबाईसाच्या हातात सुपूर्द करते, श्री प्रभू बाबांच्या चरणावर माथा ठेवते. मग श्री प्रभू बाबा अतिशय प्रसन्नतापूर्वक तिने आणलेले धिरडे, गूळ, तूप आरोगणा करतात. आरोगणा चालू असते. श्री प्रभू अतिशय प्रसन्नतापूर्वक ती आरोगणा स्वीकार करत असतात. ती स्वयंपाकाची दुरडी, धिरड्याची दुरडी जवळच असते. आबाईसा ती दुरडी उचलून बाजूला ठेवायला जातात. त्यावर श्री प्रभू म्हणतात, अहो मेली जाय, गोड आहे म्हणे, अहो काय नेताशी म्हणे. म्हणजे श्री प्रभूबाबांनी तिचे धिरडे अतिशय प्रसन्नतापूर्वक स्वीकार केली. अशी ही थोर भाग्यवान श्री प्रभू बाबांच्या कन्वेस प्राप्त झालेली ही सावळापुरीची लेक. पुढे श्री प्रभू बाबा आपले अवतार कार्य आटोपून निजधामाला बीजे केल्यानंतर सुद्धा त्यानंतर माहीम भट्टांनी वर्षातून एकदा चोळी, लुगडे वगैरे वगैरे, म्हणजे जो व्यवहार माहेरचे लोक लेक जावयासोबत करतात तो तसाच व्यवहार माहीम भट्टांनी त्यानंतरही वर्षातून एकदा ते पूर्ण करत असत. आमचे आचार्य अध्याचार्य परिवारासहित गंगातीर नमस्कारण्यासाठी इकडे आले असताना जर कोणी रुद्धपूरला जात असत तर त्यांना आवर्जून सांगत असत की तुम्ही रुद्धपूर नमस्कारायला गेले तर तिकडे आमच्या श्री प्रभुबाबाची जी लेख आहे सावळापूरला जा, तिथे श्री प्रभुबाबाच्या लेकीला भेटा, त्यांना पडताळा, त्यांची विचारपूस करा, त्यांची चौकशी करा. आणि अशा पद्धतीने माहीम भट असो की आमचे आद्याचार्य असो यांनी सुद्धा श्री प्रभुबाबानंतर सुद्धा भावाची भूमिका, भावाचे कर्तव्य, माहेरचे कर्तव्य पार पाडले. खरंच ती सावळापूरची लेक धन्य आहे. श्री प्रभू बाबासारखे माहेर, आचार्य माहीम भटासारखे भाऊ तिला प्राप्त झाले. खरं तर परमेश्वर सर्व जीवाचे माता पिता आहेत, पण आपल्या मनामध्ये परमेश्वराविषयी माता पित्याचा भाव आहे का?
याचं आत्मचिंतन ही लीळा श्रवण करून आपण प्रत्येकानंच करायला पाहिजे. शेवटी हीच अपेक्षा व्यक्त करतो की आपल्या मनामध्ये परमेश्वराविषयी माता पित्याचा भाव जागृत व्हावा ही अपेक्षा व्यक्त करून माझ्या या लांबलेल्या शब्दांना विराम देतो. श्री गोविंद प्रभू महाराज की जय.